हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज सकाळ सकाळ बघा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर आज सकाळपासून तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते, कामाचं रुटीन कसं असतं, काय काय करावं लागतं. तर इकडं बघा यश उठलाय, आता ब्रश करायला लागलाय, चाललाय आवरून शाळेला. का तर आज शनिवार आहे, तर सकाळची शाळा असते. आणि इकडं बघा चुलीवर पाणी ठेवलेलं आहे ताप तापण्यासाठी. आणि तुम्हाला सूर्य दाखवते, सूर्य कसा उगवलाय बघा. बऱ्याच दिवसातून सूर्य उगवलेला दिसतोय बघा, आहे का? नाहीतर सूर्य उगवलेला दिसतच नव्हता, कसलंच ऊन पडत नव्हते. तर इकडे बघा सकाळचं वातावरण कसं आहे, लय भारी वातावरण आहे सकाळचं. आणि इकडं आणखीन आमच्या मॅडम झोपलेलेच आहेत बघा. हो काय का, हो का, यांनी बी झोपले ती आणि ह्या पण मॅडम झोपले. तर उठा की, शाळेत जायचं नाही का? उठा उठा, अंगावर घेऊन पडू नको, उठ उठ. ह्यांनी बी इकडं झोपले ती. यश उठलाय आत्ता. सकाळ सकाळ सुरुवात केली स्वराने रडण्यासाठी. काय झालं स्वरा, सांग बरं, काय झालं? शाळेत नको का जायला? आ, नाही जायचं का? शाळेत जायचं म्हणून रडते? काय झालं सांगे पिल्या. हा, स्वराच्या पायावर बरं का पाय पडला माझा चुकून, मग स्वरा रडायला लागली. आता बड्डे आलाय आमच्या स्वराचा, बड्डे गर्ल आहे आता स्वरा. आला का बड्डे? कधी आहे स्वरा, कधी आहे स्वराचा बड्डेच? नाही, कॅन्सल करायचा. इकडं कोंबडी बघा कशी ती पिल्लाला घेऊन बसली. अहो पिल्लू कसं अंगावर ते खेळते. ओ दुसरं येऊन बसले आता.
एक झालं की एकाची बारी येते, एक झालं की दुसऱ्याची बारी येते, दुसरा झाला की दुसरा.
पक्षी ओरडलेला आवाज आला की घेऊन बसते पक्का खाली. आणि इकडे आमच्या मॅडम आल्यात उठून बाहेर. आणि इकडे बघा सराची भांडी कशी पडलीत.
आम्हीच केली ती.
एका काय म्हणत होते?
अगं म्हणले जेवण करत डब्याला काय नसलं आमच्या डब्याला.
नीट बोल, समजत नाही.
अगं आमच्या डब्यामुळं काय खाय नसलं तर काय तरी करून खात जा असं म्हणलं.
मला म्हणते का मी जेवण करत जाऊ?
हम्म. हम्म.
बर बर, किती शान आहे माझं पिलू बघा, किती काळजी करते माझी. काय स्वयंपाक नसला तर मी काहीतरी करून खात जाऊ का?
हम्म.
बर बर, चालते चालते. तर आता इकडे बघा पाऊस चालू आहे बरं का, बारीक बारीक पाऊस चालू आहे. तर इकडं स्वरा आणि येत चालले ते आता शाळेला. येत झालं का तुझं?
झालं झालं.
हं? उरक उरक.
तर इकडे यशचं बघा आवरतोय त्यांनी, चाललाय आता शाळेला. चल, काय दिलंय ही, कुणी दिलंय,
सर न
काय म्हणून दिलंय?
हे नेऊन आपल्या गावातले कपडे करायचे दाखवायला मला नवीन गणवेश भेटते
होय, तर बघा ही यशचा गणेश आहे का नाही, ह्याची पॅन्टीची चेन तुटली होते आणि नंतर ती फाटली पण होती पॅन्ट.
फुकटच.
मग बरेच दिवस झालं टाकले होते बरं का टिपा मारायसाठी, आपल्या इथं काही मिशन नाही त्यामुळे गावात टाकले होते. तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, कंप्लीट वीस पंचवीस दिवस गेले पण त्यांनी काय पॅन्ट देणं झाल्यानंतर हा बिगर गणेशचा जात होता शाळेत, त्यामुळं त्यांचे मुख्याध्यापक आहेत ना त्यांनी यशला कपडे घेण्यासाठी चिठ्ठी दिली की म्हणले तू जा दुकानात आणि तेवढे ती कपडे घे म्हणून, का तर तुझ्या पप्पाची परिस्थिती नाही, त्यामुळं तो दररोज असाच जात होता की नवीन गणवेश काय घेता येत नव्हता, त्यामुळे तो तसाच जात होता दररोज. त्यासाठी त्यांनी बघा चिठ्ठी दिली. तर आज ती यश घेणार आहे. चल ना यश, इकडे रॉकी कसली भारी झोपली आहे, हो बघ ना किती
कुठं
आई हो जर आलाय.
भारी झोपली. कुठं?
हो.
हम्म, आणि ती स्वराला ताप येत होता ना, त्यामुळे काही तापामुळे इथं तिला जर आलाय बघा होटाला. तर आता गोळी दिली मी तिला, तर चालले तिनं शाळेत आणि ताप बी थोडासा कमी झाला आता, पहिल्यासारखा येत नाही. चल पिलू चला. आता बघ रानात तर काय कमी होते का चिखल? येते का बसता स्वरा, येते का बसायला? थांबा आली. हम्म, पुढे सरक, पुढे सरकून बस. आता चालत बरं का शाळेत.
जो
हां चला.
मम्मी पाऊस चालू आहे का?
हम्म, बारीक पाऊस चालू आहे. बाय. बघा इकडे यश शाळेतून आलाय बघा, कटिंग करून आलाय येताना. बघू कशी केले दाखव. हा, साईडनं पूर्ण बारीक केले, अशी केस ठेवले त्यांनी वरती, तर कटिंग करून आलाय. दप्तर कुठं ठेवला?
आता चालू आहे,
हम्म, दप्तर इथंच ठेवला त्यांनी लगेच दारात. जावा ती डोकं धुवून घ्या, केस धुवून घ्या,
पावडर लावून आली.
टोचतीन केस.
हम्म, हे करतोय आता पुसून घेतोय.
हम्म, चालतंय जावा. तर बघा यशसाठी गणवेश आणलाय बरं का येताना यशनी, ते त्याने स्वतः जाऊन आणलाय. तर बघू आपण कसा गणवेश आहे ते.
काही असा गणवेश आहे याचा, आहे का? बरेच दिवस झाले त्याला गणवेश नव्हता. हा काही असा आहे शर्ट आणि ही पॅन्ट. तर आता ती तात्पुरतं बरं का आहे, ती पहिलाच गणवेश घालतोय का तर ही पंधरा ऑगस्टला घालायला सुरुवात करणार आहे. पंधरा ऑगस्टपासून आहे ना, पंधरा ऑगस्टपासून घालायला सुरुवात करणार आहे.
हम्म.
तर स्वराला काय आणखीन भेटला नाही बरं का, यशलाच भेटला. बरेच दिवस झालं, जशी शाळा चालू झाली ना तसा तो बिगर गणवेशचा जात होता का तर त्याची पॅन्टीची चेन तुटली होती आणि ती शाळेचा ड्रेस होता त्याचा, ती नवीनच होता, पण चेन तुटल्यामुळे त्याला एक त्या दिवस घालता नाही भेटला, घालायला नाही भेटला बरं का. ते आता बसवून आणले म्हणून आता तात्पुरता तोच गणवेश तो वापरतो. आणि आता ही नवीन आहे ना, हा आता पंधरा ऑगस्टपासून वापरायला सुरुवात करणार आहे. तर चला आता यश तर आला शाळेतून. तर बघा आत्ताच कामावरून मी निवांत बसले का तर म्हणलं होतं तुम्हाला सकाळचे कामाचे रुटीन कसे असते ते दाखवता येईल, पण कसं होतं माहिती आहे का, सकाळची लय वडाताण होते. आणि सकाळ थोडंसं मी दाखवलं, नंतर शनिवार असल्यामुळे यश स्वरा शाळेत गेल्यामुळं कोणच नव्हते व्हिडिओ काढण्यासाठी आणि ह्यांनी बी लवकर कामावर जातात ना, त्यामुळं माझे मला स्वतः काही घेता नाहीत आले व्हिडिओ. त्यामुळं म्हणलं तर चला डायरेक्ट म्हणलं दाखवा. झालेत कामं सगळे आवरून आणि आताचे यश आला बरं का शाळेतून आणि त्यांनी येताना गणवेश आणला होता, ते तर मी तुम्हाला दाखवला. तर चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.